नेहरू शैक्षणिक संस्था पुणे आयोजित गोरा कुंभार हायस्कूल आणि कनिष्ठ हायस्कूल पाषाण, प्राथमिक शाळा पाषाण, कमला नेहरू प्राथमिक शाळा चिंचवड, श्री नागेश्वर विद्यालय निमोने, शिरूर शाळेतील संस्थेच्या अनियमित कारभारामुळे वरील तिन्ही शाळांचा सर्व वर्ग बंद पडून विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नव्हते. या प्रकरणांमध्ये आम आदमी पार्टीचे सर्व सदस्य आक्रमक झाल्याचे आपण पाहिले आहे आणि त्यांनी या सर्व शाळा बंद होऊ नयेत यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे ठरवले आणि याबाबत माध्यमांना माहिती दिली. त्रासाला सर्व कंटाळले आहेत आणि म्हणून त्यांनी आपशी संवाद साधला आणि आपला या सर्व प्रकरणासंदर्भात पत्र दिले आणि आम आदमी पार्टीला या सर्व प्रश्नांकडे लक्ष देण्यास सांगितले आणि या सर्व प्रश्नांवर लवकरात लवकर मार्ग काढण्याची विनंती केली.
आत्ता आपल्याबरोबर आम आदमी पार्टीचे अध्यक्ष सुदर्शन जगदाळे जी आहेत. ह्यांच्याकडं काही विद्यार्थ्यांचे व काही पालकांचे काही लेटर आलेले आहेत, त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं सविस्तरपणे जाणून घेऊया. काय सांगाल दादा, नक्की कशा संदर्भात हे लेटर आहे?
नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे. सर्वप्रथम तुमचं धन्यवाद की ह्या विषयाला तुम्ही वाचा फोडण्यासाठी आमची साथ देत आहेत किंवा व्हिडिओ घेतात ह्याच्यावर. माझा मुद्दा असा आहे की आम आदमी पार्टी जी सरकारी शाळाचं इंटरनॅशनल मॉडेल बनवलं आहे, म्हणजे सरकारी शाळा इतक्या फेमस केल्या आहेत की अमेरिका असेल, सिंगापूर असेल, इथून डेलिगेशन येऊन सरकारी शाळा पाहतात, इतक्या चांगल्या पद्धतीने कशा केलेल्या आहेत. तर आम ज्यावेळेस मी महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेकडे बघतो त्यावेळेस हजारो शाळा बंद पाडण्याचं ह्यांनी म्हणजे असं नियोजन केलेलं आहे. म्हणजे भाजपाची पहिल्यापासूनच वृत्ती होती की शिक्षण संस्था बंद करायच्या, शिक्षण न द्यायचं, लोकांना गरिबांना वंचित ठेवायचं शिक्षणापासून. पण हे त्याच्या पुढं जाऊन असं झालं आहे की शिक्षण मंत्र्याचा मतदारसंघ म्हणजे कोथरूड, जिथं चंद्रकांत पाटील माजी आमचे पालकमंत्री होते, त्यांच्या मतदारसंघातील शाळा बंद पडतात. हे खूपच मला असं वाटतं की दुर्लक्ष करण्याचा एक खूप मोठा मेसेज देत आहेत ते की आम्ही अशा व्यवस्थेकडे काही बघणार नाहीत आणि आम्हाला शिक्षण असेल, आरोग्य असेल याचं काही देणं घेणं नाही. तर आम आदमी पार्टी ह्याचा खूप मोठ्या प्रमाणात निषेध करते. आमच्याकडं लेटर आलेले आहेत, तिथल्या पालकांनी जवळपास एक शंभर एक पालकांनी आम्हाला अप्रोच केलेलं आणि त्यांनी सांगितलं की अशा अशा शाळा आहेत, त्यातली शाळा जी बंद पाडतायत आता ते गोरा कुंभार हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय पाषाण इथली शाळा ते बंद पडते आता. आणि याच्यावर चंद्रकांत पाटील काहीच बोलत नाहीत. विनाकारण ते नाटक घेणार, बागेश्वर महाराजाला बोलावणार, असे उपक्रम घेतात, पण ज्या नागरिकांसाठी मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. मला असं वाटतं की आणि निवडणुकाही न घेणं म्हणजे अशा भीतीपोटी कामं न केल्यामुळं निवडणुकाही होत नाहीत त्यांच्याकडून. तर नागरिक संतापलेले आहेत आणि आम्ही आम आदमी पार्टी ही शाळा बंद न पडून देणं ह्याच्यासाठी जे आम्हाला करावं लागेल ते आम्ही करणार आहोत.
आम आदमी पार्टी या हे सर्व जे प्रकार चालू आहेत या सर्व प्रकारांकडे कशी बघते आणि प भविष्यात या सर्व प्रकारांना कशी सामोरे जाईल?
आम आदमी पार्टी या प्रकाराकडे असं बघते की निष्कर्मी पॉलिटिशियन्स लाभलेले आहेत महाराष्ट्राला आणि फक्त हेवेदेव्याचं राजकारण चाललेलं आहे. म्हणजे जी व्यवस्था व्यव चांगली जर केली तर लाखो करोडो विद्यार्थ्यांचं भलं होऊ शकतं. आपण ज्यावेळेस महासत्ता म्हणतो त्यावेळेस शिक्षण हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नुसतं महासत्ता बोलून नाही होणार ते, त्याला काहीतरी कार्य करावं लागेल, तुम्हाला काहीतरी ॲक्शन घ्यावं लागतील, ज्या या सरकारकडून कुठंच होताना दिसत नाहीत. मला असं वाटतं की पाठीमागील चार वर्षापासून तर फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा एकशे पंचेचाळीस कसे जुळवून आणायचे आमदार आणि सत्ता कशी टिकवायची एवढंच लक्ष ह्याचं, आणि त्याच्या आडून ह्यांचे उद्योगधंदे चालवायचे. मला आश्चर्य पण याचं वाटतं की हेच लोक आहेत ज्यांच्या प्रायव्हेट संस्था टॉपवर असतात आणि हेच लोक ज्यावेळेस मंत्री बनतात त्यावेळेस गव्हर्नमेंटच्या संस्था डबघायला लागतात. म्हणजे व्यक्ती तर तोच आहे, मग वेगळं वेगळं का वागती दोन्हीकडं? पैसा तर कमी नाही आहे सरकारकडं, यांना करायचं नाही एवढं नक्की दिसतं ह्याच्यातून. मला वाटतं ही व्यवस्था बदलली पाहिजे आणि आम आदमी पार्टी बदलू शकेल. दिल्लीसारखं पंजाबसारखं मॉडेल शहरामध्ये राबवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
ए- एखाद्या ह्यांच्याच संस्थेचं एखादं नाव सांगू शकतात का जे प्रायव्हेटली चालवतात असं?
तर तुम्ही बघा ना आता आपले कोणते तानाजी सावंत असतील, म्हणजे कोणतीही संस्था घ्या तुम्ही प्रायव्हेटवाले, ह्यांच्या टॉपलाच आहेत ना सगळ्या संस्था. मग हे ज्यावेळेस गव्हर्नमेंट चालवतात त्यावेळेस गव्हर्नमेंटमध्ये पैसा तर कमी नाही आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की एक लाख कोटीचं बजेट आहे फक्त शिक्षणावर खर्च केलं जातं महाराष्ट्रावर. तुफान पैसा झाला आहे हा. याच्यामध्ये दिल्लीपेक्षा चांगलं मॉडेल महाराष्ट्रात ब बनवू शकतं आहे, एवढा पैसा आहे. पण मला वाटतं करायचंच नाही आणि जनतेला शिकून नाही द्यायचं, ह्यांनी त्याचाच वेढा उचललेला आहे असं दिसतं ह्याच्यावरून.
तर मग जसं की तुम्ही पाहिलं, आपल्याबरोबर आत्ता आपचे अध्यक्ष होते, सोबतच त्यांनी हे सर्व शाळा बंद न पडून देण्यासाठी देखील पुढच्या कारवाया सुरू केलेल्या आहेत. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.